कळमनुरी तालुक्यातील आसोलवाडी गड ग्रामपंचायतमधील मोरवाडी जलजीवन मिशन कामाची चौकशी करण्यासाठी मनसे कार्यकर्ते तातेराव सूर्यवंशी यांची मागणी. हिंगोली जिल्हाधिकाऱ्यांसमोर आज तातेराव सूर्यवंशी उपोषणाला बसले आहे. जलजीवन अंतर्गत मोरवाडी आसलवाडी या गावामध्ये कामे बोगस व निकृष्ट दर्जाचे झाले असल्याचे अधिकाऱ्यांनी त्यांची चौकशी करून बोगस कॉन्ट्रॅक्टदारांवर कार्यवाही करण्याची मागणी करण्यात येत आहे. चंद्रकांत वैद्य, मुख्य संपादक, हिंगोली.
माझं नाव तातेराव दिलीपराव सूर्यवंशी, राहणार मोरवाडी, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली. मनसे कार्यकर्ता व अध्यक्ष, तालुका अध्यक्ष आहोत. हे गावामध्ये जे जलजीवन मशीन अंतर्गत पाणी पुरवठा जे आहे, पूर्ण भ्रष्टाचार होत आहे. त्याच्यावर उपोषण मी दोन केलेले आहेत. एक 22 तारखेला केलेले आहे. त्याच्यावर चौकशी लागून काही थातूर मातूर करण्यात आलेली आहे. तर ही दुसरी चौकशी असताना कलेक्टर साहेबांनी यांची समिती नेमून अशी चौकशी स्वतः थांबून करावी, हीच माझी विनंती. नसता नाही जर झाली, माझ्या मागण्या जर पुऱ्या जर नाही झालेल्या, तर मी कलेक्टर या मुख्यमंत्र्याच्या इथं दारा अंगणामध्ये मी उपोषणला आमरण बसायला तयार आहोत, हे जर मागण्या पुऱ्या नाही झाल्या तर.